ओ अहो थांबा थांबा, अहो किती स्क्रोल करताय हा? अहो तुमच्यासाठी काय आणले बघा तरी.
नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, आपल्या सेवेमध्ये सदैव तत्पर असणारा शेतकरी आणि विक्रेता सुद्धा. मित्रांनो, या अगोदर आपण सर्व शेतकऱ्यांना टोकन यंत्र म्हणजे बियाणे टोकन यंत्र दिलेलं होतं. आता आपल्याकडे खत पेरणी यंत्र, बघा हे खत पेरणी यंत्र किंवा खत टोकन यंत्र सुद्धा उपलब्ध झालेलं आहे.
चलो सुरू.
म्हणजे तुम्ही ज्या सेटिंगवरती बियाणं पेरलं असेल त्याच सेटिंगवरती तुम्हाला खत सुद्धा पेरता येतं.
हां, ओले नको. आपलं इथं.
खतामध्ये नऊ इंच दोन फीट मधलं अंतर आहे. नऊ इंचापासून नऊ इंच, दहा इंच, अकरा इंच, तेरा इंच आणि अठरा इंच असे या प्रकारे खताची तुम्ही पेरणी तुमच्या टोकननुसार करू शकता. यामध्ये सर्व पिकाची टोकन ज्या पद्धतीने केले त्याच पद्धतीने तुम्हाला खतं सुद्धा देता येते. याचं आपण ॲडजस्टमेंट सुद्धा करून देतोय, इथून जागेवरून ॲडजस्टमेंट करून देतोय किंवा मग शेतकरी स्वतः सुद्धा आपण यूट्यूबला व्हिडिओ सुद्धा दिले आहे. बघा, आपल्याकडे पॅडक्रॉप कंपनीचे सर्व प्रोडक्ट उपलब्ध आहे.
भाऊ, पंप पंप आया क्या तुम्हारे समझ में?
तुम्ही पंप सुद्धा घेऊ शकता.
बढ़िया है.
हा डबल बुल बारा चौदा बॅटरी असलेला पंप सुद्धा आहे, स्प्रे पंप आहे.
कोई दिक्कत?
शिवाय वेगवेगळ्या बॅटऱ्या म्हणजे लिथियम बॅटरी किंवा लीड ॲसिडवाली बॅटरी हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे टोकन यंत्र, खत पेरणी यंत्र, स्प्रे पंपाची सगळी रेंज म्हणजे बारा चौदा, बारा बारा. ज्या शेतकऱ्यांना मागणी करून हे स्प्रे पंप किंवा पोर्टेबल पंप किंवा इतर कुठलंही प्रोडक्ट ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी दोन दिवसा अगोदर आपल्याला संपर्क साधा. हे सगळं प्रोडक्ट म्हणजे स्प्रे पंपाची पूर्ण रेंज जबरदस्त, शिवाय chaff cutter, grass cutter, water pump, injector pump आणि पेट्रोल पंप या प्रकारचे सर्व साहित्य जवळपास चारशे ते साडेचारशे प्रोडक्ट पॅडक्रॉपकडे उपलब्ध आहे. ते प्रोडक्ट तुम्हाला आपल्याकडे मिळून जाईल. या व्यतिरिक्त आपल्याकडे सक्षम सोलर पॅनल झटका मशीन म्हणजे शेतकऱ्यांनी पेरणी करावं आणि जनावरांनी ते नासधूस करावं, तर हे कुठेतरी थांबवण्यासाठी किंवा शेतकऱ्यांच्या पिकाचं रक्षण करणारा साथीदार म्हणजे सक्षम सोलर पॅनल झटका मशीन. यामध्ये जंगली जनावरांपासून म्हणजे डुकरं, रोही किंवा इतर सर्व प्राण्यांपासून जर तुम्हाला तुमच्या पिकाचं रक्षण करायचं आहे तर सक्षम आहे ना. सक्षम सोलर पॅनल झटका मशीन हे पंधरा एकर, पंचवीस एकर आणि पन्नास एकर जरी एकरमध्ये म्हणतोय आपण तरी पण ही पाच एकरपासून तुम्हाला लागवड करता येते. याच्यामध्ये दहा वॅट, बारा वॅट आणि चौदा वॅट असं वॅटनुसार हे सक्षम सोलर पॅनल झटका मशीन आहे. हे सक्षम सोलर पॅनल झटका मशीन सर्व पिकांच्या रक्षणासाठी चालतंय. तुम्ही आपण यासोबत पूर्ण किट देतो, असेंब्ली देतो. बारा तीस वॅटचं, चाळीस वॅटचं पॅनल, बॅटरी बारा चौदाची, बारा आठची किंवा त्यापेक्षा मोठी बॅटरी असलेलं, एटो बॅटरी असलेलं सुद्धा आपण सक्षम सोलर पॅनल झटका मशीन देतोय. शिवाय इन्सुलेटर सुद्धा त्याच्यासोबत फ्री देतोय. शंभर इन्सुलेटर सुद्धा या मशीनसोबत, झटका मशीनसोबत फ्री मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला जे दिसत आहे स्क्रीनवर जे दिसत आले आहे दिसत आहे हे सर्व प्रोडक्ट जर तुम्हाला पाहिजे आहे म्हणजे सक्षम सोलर पॅनल झटका मशीन, बियाणे टोकन यंत्र, बारा चौदाची lead acid battery, lithium battery, double bull बारा चौदा स्प्रे पंप किंवा मग खताची मशीन जे तुम्हाला दिसत आहे, खत टोकन यंत्र आणि पॅड क्रॉपची सर्व रेंज जी पंपामध्ये आहे आणि इतर सर्व रेंज जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, हे सर्व प्रोडक्ट तुम्हाला घरपोच सुद्धा बघा या पद्धतीने आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं पॅकिंग करून सुद्धा पाठवतोय. हे खत टोकन यंत्र लातूरला चाललेलं आहे. अशी आपण पॅकिंग झालेली आहे. आपल्याकडे पाऊस असल्यामुळे थोडं दोन दिवस लेट जाईल, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सगळं साहित्य आपण एस टी बस पार्सलनी किंवा पोस्टानी शेतकऱ्यांच्या थेट घरी पाठवतोय. जेवढ्या विश्वासाने शेतकरी पैसे पाठवतो तेवढ्याच विश्वासाने हे सगळं साहित्य आपण शेतकऱ्यांना पाठवतोय. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आपल्याला फोन करा. माझा mobile number nine seven six five eight six four two seven seven. हिंगणघाटला हे सगळं साहित्य मिळेल. आपला ॲड्रेस हिंगणघाट आहे. इथं आल्यानंतर फोन करा, आपण ते सर्व साहित्य आणि शिवाय या सगळ्या साहित्याची गॅरंटी वॉरंटी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर सो thank you. जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.